नमस्कार. इंदू, गोपाळ, मोठ्याबाई, व्यंकट महाराज आणि शकुंतला हे चौघं एकत्र असतात. तिथे शकुंतला म्हणत असते, इंदू काय चालवलेस तू? का का तू श्रीकलेबद्दल चुकीचं आमच्या मनात पसरवत आहेस? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू कळत नाहीये मला, गोपाळने जर श्रीकलेला पसंत केलंय तर तू तिच्या विरोधात आमच्या सगळ्यांचे कान का भरतेस? त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज बोलताना जरा विचार तरी करा. अहो खरंच मी कोणाचे कान भरीन का? मुळात तर श्रीकला गोपाळबरोबर लग्न करते त्यामागे वेगळंच कारण आहे. तिला आपल्या या वाड्यामध्ये प्रवेश मिळवायचा आहे. आता गोपाळला ती गोष्ट समजलेली नाही आहे. उद्या एकदा का गोपाळबरोबर श्रीकलेचं लग्न झालं ना तर मात्र आपल्या सगळ्यांची वाताहत होईल हे मात्र निश्चित. त्यावर शकुंतला म्हणत असते, उगाचच काही बोलू नको, मला नाही वाटत असं काही होईल. हे सगळं तुझ्या मनात काय येतंय तेच मला कळत नाही. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज, शकुंतला काकू, खरंच मी उगाचच बोलत नाही आहे, पण मला जे पुढचं सगळं कळतंय तेच तुमच्यासमोर उघड करते मी. अशातच आता शकुंतलाला शेवटी फायनली सांगावंच लागतं की हे बघ इंदू, आमच्या कुटुंबामध्ये तू पाय टाकण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर इंदू म्हणत असते, नाही शकुंतला काकू, मला अजिबातच इंटरेस्ट नाही आहे, पण खरं तर या कुटुंबामध्ये जर ही श्रीकला येणार असेल ना तर आपल्या सगळ्यांचं नक्कीच काही ना काही खूप मोठं नुकसान होणार आहे, कारण ही श्रीकला काहीतरी प्लॅन करून येत आहे. त्यावर लगेचच आता इंदूला शेवटी व्यंकू महाराज म्हणत असतात, तू तर आमच्या कोणाच्याही मध्ये न पडलीस तरी बरं, आधीच सांगतोय, माझ्या गोपाळच्या मध्ये पडण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तुमची शिष्य आहे ना मी, तुमच्याच पावलांवर पाऊल ठेवलंय, मग मी चुकीची कशी काय असेन? त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, असं गरजेचं नाही आहे की तू कधी चुकीचं पाऊल टाकणार नाहीस, आज टाकतेस ना? सांग मला नक्की तुझ्या मनात काय चाललंय, का तू श्रीकलेच्या विरुद्ध बोलतेस? त्यावर इंदू म्हणत असते, मी श्रीकलेच्या विरुद्ध बोलत नाहीये, तर श्रीकला या घरात लग्न करून आली तर आपल्या सगळ्यांचं अहित होईल हे मात्र निश्चित. त्यावर व्यंकू महाराज चिडतात, ते म्हणत असतात, गप्प बस, तुला समजवण्याचा कमी प्रयत्न केला नाही मी, पण जर तू असंच करत राहशील ना तर मात्र मला तुला आता धडा शिकवावाच लागेल. आणि लगेचच व्यंकू महाराजांनी इंदूवर हात उचलताच व्यंकू महाराजांना इंदू पाहते आणि म्हणत असते, व्यंकू महाराज हे काय करताय तुम्ही? आज पहिल्यांदा स्वतःच्या शिष्यावर हात उचलताय. त्यावर व्यंकू महाराजांना शकुंतलाने थांबवलेलं असतं.
शकुंतला म्हणत असते, काय हो, हे काय करताय तुम्ही? तुम्ही अशा पद्धतीने इंदूवर हात उचलून स्वतःचाच गुरुत्वाचा अपमान करताय. त्यावर आता व्यंकू महाराजांना नेमकं काय बोलावं हेच इंदूला कळत नसतं. अशातच आता हिरमुसलेल्या इंदूला पाहून गोपाळ म्हणत असतो, काय इंदू, नाही ना, नाही जमलं ना तुला तुझ्या बाजूने सगळ्यांना करायला? अगं एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही जे काही करतोय ना ते तुला अजिबातच आवडणार नाही हे मला माहिती आहे. पण श्रीकला या वाड्यात सून म्हणून येणारच. तू कितीही प्रयत्न कर, कितीही अडवण्याचा प्रयत्न कर, पण मी आता ठरवलंय लग्न करीन तर श्रीकलेशीच. तेवढ्यात श्रीकला तिथे येते. श्रीकला म्हणत असते, काय मग इंदू, केलास ना प्रयत्न माझ्या विरुद्ध सगळ्यांचे कान भरण्याचा? नाही ना जमलं तुला? त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, श्रीकला गप्प बसा, मी आधीच सांगते तुला, मला डिवचू नको, नाहीतर तुला इथल्या इथे चार चौघात फटकावून काढीन. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, ही हिंमत करू नकोस, नाहीतर या वाड्यात कुठे तुला मारून पुरू कळणार सुद्धा नाही. त्यावर इंदू म्हणत असते, काय काय म्हणालास तू? मला मारून पुरणार? अरे या वाड्याची मालकीण मी, माझ्या मनात आलं तर या वाड्यातून तुला हाकलून आता देऊ शकते मी. त्यावर लगेचच व्यंकू महाराज म्हणत असतात, बघ शेवटी तू तुझ्या खऱ्या मुद्द्यावर आलीस. तुला या वाड्यातून गोपाळाला हाकलायचंच आहे ना? हकल हकल, मलाही काय प्रॉब्लेम नाही आहे. शेवटी तू खरा रंग दाखवला. इकडे आपण पाहतोय आता ठरल्याप्रमाणे सगळं काही नीट होत आहे याचा विचार आधीच करून मोकळ्या झालेल्या शकुंतला बाईंना मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग ए शकू, काय मग कसं ठरवलंयस, कसं करणार आहेस लेकाचं लग्न? तेव्हा शकुंतला म्हणत असते, असं काय करताय मोठ्या बाई, तुमच्या हातात सगळं आहे, तुम्हीच या वाड्याची प्रमुख आहात, उगाचच तुम्हाला आम्ही मोठ्या बाई म्हणतो का? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच म्हणताय ह्यातला विषय नाही, पण माझा चार चौघात मान ठेवत नाही त्याचं काय? त्यावर आता शकुंतला म्हणत असते, मोठ्या बाई असं का बोलताय तुम्ही, तुमचा मान राखणार नाही हे कसं शक्य आहे? आणि तेवढ्यात इंदू म्हणत असते, मोठ्या बाई हे लग्न होऊ देऊ नका, हे लग्न जर होऊ दिलत ना तर आपल्या सगळ्यांचं अहित होईल. त्यावर शकुंतला म्हणत असते, गप्प बस ग ठोंबे, काही अहित होणार नाही, उलट या वाड्यातून तू नाही गेलीस तर अहित होईल. हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर इंदू, आताच्या आता इथून चालती हो. त्यावर एकदम शॉक झालेल्या मोठ्या बाईंना आता काहीच कळत नसतं कोण काय करणार आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग इंदू, काय ठरवलंयस, काय करणार आहेस नेमकं? त्यावर मोठ्या बाईंना आता शेवटी शकुंतला म्हणत असते, काहीही ठरवायची गरज नाहीये. जे जसं होईल ते तसं होऊ दे, बाकी आपण पुढचं पुढं बघू. आणि अशातच आता शेवटी गोपाळ म्हणत असतो, बाबा तुम्ही सांगाल तशा पद्धतीने लग्न करायला मी तयार आहे. त्यावर इंदू गोपाळला समजवण्याचा प्रयत्न करते आणि शेवटी इंदूने असं म्हटलेलं असतं, हे लग्न होऊ नये अशी माझी इच्छा आहे, पण सगळेच जर माझ्या विरोधात जात असाल तर या वाड्यातून मी आता थेट हे लग्नच हद्दपार करते. या वाड्यात जर हे लग्न कार्यक्रम ठेवला तर मी पोलिसांना बोलवेन. त्यावर आता मोठ्या बाई हादरतात. त्या म्हणत असतात, काय ग इंदू, खरंच शेवटी तू चार चौघात आम्हा सगळ्यांचा अपमान करतेस. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, नाईलाज झालाय म्हणून असं करावं लागतंय, नाहीतर मी झक मारायला असल्या गोष्टी करीन का? आणि अशातच आपण पाहतोय शेवटी श्रीकला गोपाळजवळ जाते. त्याला म्हणत असते, गोपू आता तूच तर काहीतरी ठरव, आपण लग्न कसं करायचं, पळून जाऊन करायचं का थाटामाटात? गोपाळ म्हणत असतो, पळून जाणाऱ्यातला मी नाही आहे आणि थाटामाटात केलेलं लग्न मला अजिबातच आवडेल अशातली पण गोष्ट नाही आहे. त्यावर श्रीकला लगेचच म्हणत असते, काय म्हणायचं काय तुला, मला तर काहीच कळलं नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुला नाही कळलं याचा अर्थ हा नाही आहे की मलासुद्धा कळलं असेल, मला पण नाही कळलं. मित्रांनो, तुम्हाला काय कळलं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.